मटण आहे का त्याच्यात? नमस्कार, मी गौरव गोपीचंद शामकुले, सगळ्यांचा आवडता कचरा उचलणारा, मूलचा एकमेव भंगार उचलणारे आम्ही. आणि या परिसरात आता आपण जसं मूल चंद्रपूर रोडलाच आहो आपण आता ना, काही कॅटरर्सवाल्याने भोला मोठा जेवण टाकला आहे, त्यांना जास्त जेवण झालता आणि ते सगळं आणून इथं टाकलेलं आहे. म्हणजे रोजच्याप्रमाणे लोकांच्या डोक्यात किडे धसले पावसाळ्यात. तुम्हाला लोक खायला आले तर आवडत नाही लोकांनी. आता हे पहा, इथं हड्ड्या बी आहेत, इथे काय म्हटलं डोम्याचे दहीवडा आहे, मंचुरियन आहे, नूडल्स आहे आणि असा भला मोठा कचरा इथे टाकून ठेवला आहे. म्हणजे लोकांना आम्ही सांगतो का घंटा गाडी येते नगर परिषदची, त्याच्यात टाका, पण बेअकलीसारखे तुम्ही येऊन हा सगळा मटण असेल, पाण्याच्या बाटला आहे, वेफर्सचे पॅकेट आहे, बहुत सारा कचरा तुम्ही इकडे टाकला आहे. शेवटी आता पावसाळा लागला, त्याला अळ्या लागल्यात. तुम्ही येऊन पहा इथं कधी. आणि हे वास सुटले या रस्त्याले चंद्रपूरच्या. म्हणजे एवढे बिनडोक लोक आहो, लाख रुपये खर्च इकडं दाखवतो आपण की आम्ही मस्त जेवण दिलो, आलू बोंडे हे ते काव का तिथे दिसत आहे आणि त्याला आता तुम्ही फेकले आहे. म्हणजे जेवढं लागतं तेवढंच बनवा, नाही झालं तर गोरगरिबाले वाटा आणि कचरा घंटा गाडीत टाका, असं सांगूनही तुम्ही असे टाकत आहे. आता इथं सुटली आहे वास, तर वास सुटली तर काही सांगू नका, बेकार असा अड्या बिड्याही पडल्या आहे, त्याच्यात हड्ड्या दिसल्या आम्हाला. आता म्हणजे हे आता सांगू, बहुत मोठ्या हड्ड्या होत्या, बिर्याणी बिर्याणी होती. आणि अशा पद्धतीने हा परिसर पूर्ण खराब करण्याचं काम केलं आहे. आता साफ करण्याचा प्रश्न आला, हे सगळं पाहून आता आम्हाला पण थोडंसं बेकार वाटतं, कारण की हे असंच टाकून ठेवलेलं आहे. पण तरी आम्ही साफ करू, कारण की आपण लोक चांगले सुज्ञिक लोक या रस्त्याने जाता ना, त्यासाठी हे चांगलं दिसलं पाहिजे. नगर परिषद तर काही कारवाई करणार नाही. याच्यात वन विभाग फक्त येऊन पंचनामा करतो आणि सोडून देतो, त्याकडे दुर्लक्ष असतो. पण हात जोडून मायबाप तुम्हाला विनंती करतो की असा कचरा टाकू नका, घंटागाडीतच कचरा टाका, नाहीतर हे जे खराब अन्न आहे, एक गड्डा खोदा आणि त्याच्यात तो कचरा टाका, जेणेकरून असा परिसर खराब होणार नाही. आणि असा हा रस्ता आहे, एवढा चांगला निसर्ग आता फुललेला आहे, आपल्याकडे पर्यटक सोमनाथला येतात, इकडून जात असतात आणि हे अशी गंदगी आपल्याला चांगली वाटते का? ज्याने बी टाकला असेल त्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचे पाया पडतो. असाच कचरा टाकत जा, निसर्ग खराब करत जा, तुम्हाला निसर्ग कधीच माफ करणार नाही. आणि जो जेवण दिला आहे तो कधी पचणार नाही, अशी झालेला आहे, कारण की तुम्ही निसर्गाला, रस्त्याला खराब केलेला आहे. म्हणजे कुठेतरी एक चांगलं काम करून एक वाईट काम तुम्ही केलेलं आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की कचरा घंटागाडीत टाका, आमचा निसर्ग खराब करू नका, जेणेकरून आमचा पर्यावरण चांगला राहील.